बोला आता.
शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी कृष्णा जंजाळ, बायोफॅक्टर प्रतिनिधी कन्नड. मित्रांनो, आज आपण पुरीखेडा, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आलो आहे. आलो या कारणासाठी आहे की शेतकरी आपल्यासोबत आहे, यांनी ऊस लागवड करत असताना आपलं बायोफॅक्टरचं बायो फर्टिलायझर बायोक्सल ट्रिओ या खताचा वापर त्यांनी केला आहे आणि अवघ्या 25 दिवसाचा ऊस आहे. मित्रांनो, तुम्ही प्लॉट बघू शकता, तर जवळपास 100% जर्मिनेशन यांचं झालं आहे आणि यांनी रासायनिक खतासोबत याचा वापर केला आहे. किती बॅग वापरले सर आपण? सर्वप्रथम तुमचं नाव सांगा.
तीन बॅग वापरलेल्या. विठ्ठल अंबादास लोणकर, खेडा राहणार.
बरं, मोबाईल नंबर?
Mobile number 9421675323.
बरं.
25 दिवस झालेले ऊस लावून.
ऊस लावून 25 दिवस झाले, बरोबर.
हा.
किती एकर लागवड आहे तुमची?
2 एकर ऊस.
2 एकर. तर बायो फर्टिलायझर किती वापरलं तुम्ही?
तीन बॅग लावून.
3 बॅग वापरल्या. त्यासोबत अजून काय खत वापरलं होतं?
ते 20-0-13.
20-20-0-13 वापरलं. बरं, तर तुम्हाला या खताचा काय अनुभव आला की तुम्ही रेग्युलर जेव्हा लागवड करत होता हे खत न वापरता, तर तेव्हामध्ये आणि आतामध्ये काय फरक जाणवतोय तुम्हाला?
त्याच्याबरोबर. हा. हो. अनुभव भरपूर आला ना मला त्याच्यामध्ये. फुटा भरपूर केला.
उतार चांगला झाला.
उतार चांगला झाला.
उतारा चांगला आला.
आपल्यासोबत अजून एक शेतकरी आहे, तुमचं नाव भाऊ?
सुदाम सुखदेव सुलतान.
बरं, तर तुम्ही काय सांगाल? आता तुम्ही मला बोलले होते की माझं ऊस लागवड झाली.
झाली. आमचं आणि यांचं डिपेंड 15 दिवस
म्हणजे तुमचं 15 दिवस अगोदर लागवड झाली.
अगोदर.
अगोदरचा आहे.
बरं,
तर आमचं असं उतार नाही समजा.
तुमचं असं उतार नाही आणि लागवडीच्या पद्धतीत सुद्धा काही चेंज आहे तुमचा, तुम्ही ते सांगितलं होतं.
आणि डबल टिपरून समजा आमचं.
एकच चेंज आला, डबल झाले
तुमचं डबल टिपरू आहे आणि यांचं दीड टिपरू आहे, तर मग यांची उतारा कमी पाहिजे होता तुमच्यापेक्षा, बरोबर?
हा.
हा हा हा, बरोबर.
तुमचं 15 दिवस अगोदर लागवड असून सुद्धा असं जर्मिनेशन नाही आहे.
नाही नाही सर, नाही.
तर तुम्हाला या प्लॉटमध्ये येऊन काय वाटलं की खताचा रिझल्ट आहे का बुवा असं?
आहे आहे.
हां, आता तुम्ही वापरणार का?
मग
तुम्ही काय सांगाल शेतकऱ्यांना या खताबद्दल?
आम्ही सांगू ना, त्याचा अनुभव आल्यामुळे सांगू शकतो ना शेतकऱ्याला असे वापरावं म्हणून.
हे वापरा.
बरं, तुम्ही समाधानी आहात?
त्याच्यात समाधानी ना मी.
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, दोन शेतकरी आहे, यांचं जवळपास तुमचं किती अंतर शेत आहे? हां, इथं जवळच शेत आहे.
जवळच नाही रे, जवळच.
तर मित्रांनो त्यांनी फक्त बायो फर्टिलायझर वापरलं नाही, रासायनिक खत तुम्ही वापरले, बरोबर?
हा,
रासायनिक खत वापरले, फक्त यांच्या प्लॉटमध्ये बायो फर्टिलायझर वापरलं आहे आणि त्यांच्या प्लॉटमध्ये बायो फर्टिलायझर वापरलं नाही. आणि त्यांची लागवड दुहेरी लागवड आहे आणि प्लस या प्लॉटपेक्षा 15 दिवस अगोदरची त्यांची लागवड आहे, परंतु जर्मिनेशन त्यांचं या पद्धतीचं झालेलं नाही आहे.
दीड आहे बाबा, डबल असून दीड झालेले.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता की बायो फर्टिलायझर वापरल्यानंतर जर्मिनेशनच नाही तर ऊससुद्धा चांगल्या पद्धती क्वालिटी ऊस उगवण ही या प्लॉटमध्ये झालेली आहे. तर मी शेतकरी मित्रांना हीच विनंती करेल की तुम्ही कोणत्याही पीक जर लागवड करत असाल, त्याला जर बेसल डोस टाकत असाल तर निश्चित तुम्ही प्रति एकर 2 नाही पण एक तरी बॅग तुम्ही प्रति एकर बायो फर्टिलायझरची कोणत्याही खतासोबत जर वापरली तर निश्चित तुम्हाला चांगले रिझल्ट पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूयात. धन्यवाद भाऊ.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.